झाली झाली भांडणं झाली, भांडणं झाली, भांडणं झाली, लपडी लपडी. आणि पोचलोय शेवटी नागपूर. तर कसे आहात सगळे? एका नवीन व्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आत्ता आलोय L T T Lokmanya Tilak terminals. यायचं कारण ट्रेन पकडायला आणि चाललोय out of Mumbai. First time आलोय मी एल टी टीला. तर कारण मग तसंच आहे. तर चाललोय कुठेतरी बाहेर, ते तुम्हाला कळेलच लवकर ट्रेनमध्ये बसल्यावरती. तोवर तुम्ही एल टी टीचे नजारे बघा. फर्स्ट टाइम आलोय मी एल टी टीला. जंक्शन आहे, तर इथून बाहेर पडतात, बाहेर राज्याला जातात त्या ट्रेन्स. पण मी काय बाहेर राज्यात नाही, महाराष्ट्रातच जातो, पण दुसऱ्या ह्याच्यात. ते कळलं तुम्हाला लवकरच. ट्रेन आली, ट्रेनमध्ये बसलो की सविस्तरपणे सांगतो. तर झालं असं की आता आम्ही निघालोय आणि माझ्यासोबत कॉलनीमधले पण भरपूर जण आहेत आणि आम्ही जातो लग्नाला खास, ते पण सिटी ऑफ ऑरेंज म्हणजेच नागपूर. तर नागपूरला जातोय आम्ही आणि मला भेटले तर मला भेटले वरची सीट. आता बघू कसा प्रवास होतोय. प्रवास आहे एकतर चारशे की साडेचारशे किलोमीटर असा प्रवास आहे. तर बघूया काय कसा प्रवास होतो. पहिल्यांदाच एवढा लांबचा प्रवास ट्रेननी करतोय. तर आता निघतोय साडेआठ वाजता, ते डायरेक्ट उद्या सकाळी साडेनऊ ला पोहोचणार नागपूरला, नागपूर जंक्शनला. आणि मग तिथून काय कसं आहे नागपूर ते बघूया आपण. हम्म, नाशिकला जाऊन आलोय, सोलापूर झालंय, आता नागपूर आणि कोकण तर आपलं आहेच. तर बघू. तर जायचं कारण देखील असंच आहे. तर आमच्या कॉलनीमधले एक शेंडे सर म्हणून आहेत, तर त्यांच्या मुलीचं लग्न आहे नागपूरला. तर त्यांनी आमच्या मुंबईमधल्या म्हणजे विहारामधल्या सर्वांना इन्व्हिटे इन्व्हिटेशन केलं आहे आणि त्यांनी स्वतःहून सगळ्या ट्रेनचं आणि सगळं सगळं बुक केलेलं आहे. तिथं राहण्याची सोय, परत तिथं गेल्यावरती अजून काही प्रोग्राम त्यांनी अरेंज केलेले आहेत. ते बोलले की तुम्ही याओ आओ फिर मैं बताता हूँ करके. तर आता उद्या लग्न आहे आणि आता आम्ही निघू. तर काय आता काय शूट करण्यासारखं काय आहेच नाही, कारण की मी आहे वरती बसलो आणि खिडकी आहे खाली. झाली झाली भांडणं झाली, भांडणं झाली, भांडणं झाली, तर आता झालंय असं की सीट्स अरेंजमेंट चालू आहे, कारण की आमच्या अर्धे पुढच्या बाजूला आहेत, त्या बाजूला, आणि अर्धे या बाजूला झालेत. आणि आता मधी मधी आम्ही असे एकटे एकटे असे बसलेलो आहे. म्हणजे पप्पा, आई, दादा तिकडे बसलेत आणि मी एकटा इकडे वरती आलोय. त्यानंतर परत एक दुसरे सर आहेत, ते देखील तिथं बसलेत. त्या मॅडम आणि त्यांच्या मुली आहेत, पण तिथं काय त्यांच्या सर एकटे वेगळे बसलेले आहेत. असे सीटची जरा अदला बदली झालेली आहे. आता ऍडजस्टमेंट होते का तर बघू, म्हणजे त्याच सीटवर असेल कोण तर त्याला ऍडजस्ट करून सांगण्यात येतंय का ऐकण्यात येतंय का बघू. Ready to go city of orange म्हणजेच नागपूर. काय कसं आहे मग? अजित काका आणि आहेत निनादचे पप्पा, अविनाश काका. तर अजून तरी काय सुटली नाही ट्रेन. सगळं पाण्याची बॉटल, खाणं ऑर्डर, म्हणजे जेवण बिवण वाटतं सगळं आहे ट्रेन मध्ये. पाण्याची बॉटल देतोय काका. होय भाया, पाणी बॉटल देत होता की धमकवत होता कोणाला?
आणि इथे चालू आहे चर्चा सत्र. आई, काकी, अमितची मम्मी, आनंद काकांची मिसेस आणि नाईक काकांची मिसेस. आणि झालाय प्रवास चालू. आता निघालोय लोकमान्य टिळक टर्मिनस कुर्ला. तर आत्ता वाजले साडे आठ, आठ पस्तीसला सुटले, बरोबर टायमिंगवर सुटली आहे गाडी. आणि बरोबर उद्या साडे नऊचा टायमिंग दाखवते. ए भाई, मध्ये मध्ये बंपत असतातच हे ट्रेनमध्ये, आम गोष्ट आहे जे तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे. तर बघूया काय कसा प्रवास, काय कसा प्रवास कुठला होतोय. नीट व्यवस्थित प्रवास होणार आहे. आता फक्त झोपूनच प्रवास आहे आणि एवढा टाइम झोपायचं, बघू. तर झाले आहे सकाळ, तर गुड मॉर्निंग एव्हरीवन. आणि आता पोहोचलोय आम्ही बुटीबोरी आणि बाजूलाच आहे माझा एक कोळशाचा ट्रक, कोळशाचा ट्रक सॉरी कोळशाची गाडी, मालगाडी.
आणि पोचलोय शेवटी नागपूर. टेडेन टेन टेडेन.
ए रोहित आलाय रे, थांब.
Welcome to Nagpur. Finally पोचलोय नागपूरला आणि स्टेशनवरती दीक्षाभूमी बघण्यात आली आहे, दिसण्यात आली आहे.
प्रवाशांनो, गाडी क्रमांक एक सहा शून्य तीन दोन श्री माता वैष्णो.
आहे ना, करतो ना.